आपण एकदा AI, ML, data science, computer सायन्सला आपण मुलांना पाठवलं म्हणजे आपली जबाबदारी संपली, आता काय ते मुलांनी करायचं आणि बाकी जग बघून घेईल, अशा भ्रमात जर आपण राहिलो तर त्यांना जॉब मिळणार नाहीये आणि 5.5-10 लाख रुपये आपण खर्च करून बसलेलो असणार आहोत. याचा आपण कुठे विचार करतो आहोत का? की आता मी जाणार, CAला जाणार, ICWA, CMA, actuarial science वगैरे वगैरे, याची मोठी लिस्ट आहे. आणि हे केलं की मला चांगला जॉब मिळेल, माझं आर्थिक स्थैर्य राहील, माझं जीवन सुकर होईल. आत्ता जे CA आहेत त्यांना भीती वाटतेय आणि आपण CAला जाताना याची कल्पनाही करत नाही आहोत. समजा मुलांचं मी म्हणतो की ते एक 16 वर्षाचे आहेत, आई वडील त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यांचे अनेक क्लासेस आहेत, कॉलेजेस आहेत, ती लोक हे सांगतायत का? आणि याचं दुर्दैवाने उत्तर नाही असं आहे की तुम्ही मला कुठलंही फील्ड सांगा, त्या फील्डमध्ये मी तुम्हाला 2 कंपन्या अशा दाखवीन की जे आर्टिफिशियलintelligence वापरून आत्ता जे त्यातले एक्सपर्ट्स आहेत त्यांना रद्दबादल करणार आहेत. उत्तर योग्य देणे म्हणजे बुद्धिमत्ता नाही, योग्य प्रश्न विचारणे म्हणजे बुद्धिमत्ता आहे. योग्य प्रश्न विचारता येणे ही पण एक स्किल आहे आणि ते पण लाईफ स्किलमध्ये येतं. कॉन्टेक्स्च्युअल समज असणे हे पुढच्या काळाची गरज आहे. तुम्ही करिअर नीट निवडा, आवडीचं निवडा, त्याचे काही मानदंड आहेत की आपल्याला ते जमलं पाहिजे, आपल्याला ते आवडलं पाहिजे, पुढे 20 वर्ष त्याला स्कोप पाहिजे वगैरे वगैरे. परंतु ते करताना AIच्या बरोबर आपल्याला जगायचं आहे हे लक्षात ठेवून जर आपण करणार नसू तर गडबड होणार आहे. हा आपला इसेन्स. मुळामध्ये हे जे लाईफ स्किल्स वगैरे जो प्रकार आहे, जीवन कौशल्य हा जो प्रकार आहे, तर त्याच्यामधलं आवश्यकता काय आहे हे छान सिद्धार्थनी तुम्हाला सांगितलं. आणि खरोखरच कुठल्याही प्रकारचं करिअर जर तुम्हाला करायचं झालं तर मला वाटत नाही की याच्यामध्ये तुम्हाला या पुढच्या काळामध्ये पर्याय आहे. इनफॅक्ट मी त्याला एक नाव दिलंय. आपण म्हणतो ना की इतिहासाचे 2 भाग आपण कालखंड मानतो, BC आणि AD, before Christ आणि आफ्टर क्राइस्ट. तर मी त्याला BC to AD असं आत्ताच्या काळामध्ये म्हणतोय, फक्त ते बिफोर ChatGPT आणि आफ्टर डीपसीक असं म्हणतोय. सगळ्यांना डीपसीक माहिती आहे?
डीपसीकने एक खूप खूप मोठी क्रांती केली आणि ChatGPT जेव्हा 30 नोव्हेंबर 2022मध्ये रिलीज झालं, त्याच्यानंतर अनेक बदल घडलेत. मला असं वाटतं की बरेच मुलं पण ते सध्या वापरत असतील. तुम्हाला गंमत सांगतो, मध्ये 18 मिनटं ChatGPT बंद पडलं होतं आणि 18 मिनटं बंद पडल्यानंतर 54 लोकांना फायर केलं गेलं भारतामध्ये, कारण त्यांच्या मॅनेजर्सच्या लक्षात आलं की ते जे काही छान प्रेझेंटेशन्स देत होते ते सगळं ChatGPT देत होतं. इतकी आपली डिपेंडन्सी वाढली आहे आणि म्हणून मी त्याला BC to AD असं म्हणतोय. इथं बसलेल्या सगळ्या मुलांचं करिअर, शिक्षण जे आहे ते BCमध्ये होणार आहे आणि करिअर डेव्हलप होणार आहे ते ADमध्ये होणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे स्किल्स हे BCमध्ये शिकाल ते पुढे उपयोगी पडणार नाही आहेत. आणि त्याहीमध्ये एक गणिती संज्ञा आहे, त्याला म्हणतात something is necessary but not sufficient. आवश्यक आहे पण पुरेसं नाही. नाही तर आपल्याला उगीच असा एक समज होऊन जाईल की आपण डिग्री वगैरे मिळवण्याचं काही कारण नाही, कारण तसंही त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. नाही का? आत्ता सिद्धार्थ सरांनी सांगितलं की तुम्ही जे काय शिकाल ते सतत शिकत राहायला लागणार आहे, तुमचं करिअर गिग इकॉनॉमीमध्ये 4 वेळा बदलणार आहे. तर तसं असेल तर मग शिकण्यात तरी काय पॉईंट आहे? आणि डिलॉइटचा असा रिपोर्ट आहे की तुम्ही जे शिकाल त्याची उपयुक्तता ही 2 वर्षामध्ये निम्म्यावर येणार आहे. याचा सिंपल गणिताचा अर्थ आहे की 8 वर्षामध्ये तुम्ही आत्ता ब्रँड न्यू म्हणून जे शिकाल ते अजून 8 वर्षामध्ये रद्दबादल झालेलं असेल. तर ह्याच्यावरनं चुकीचा निष्कर्ष इथं बसलेला कोणीही काढू नये म्हणून मी एक्सप्लिसिटली सांगतोय की याचा अर्थ असा नाही की आपण मग शिकायलाच नको. याचा अर्थ असा आहे की आत्ता जे शिकायचं त्याच्यावर थांबून राहायला नको आणि म्हणून कंटिन्युअस शिकत राहणे हे त्याच्यावरचं सोल्युशन राहील. आणि हे जितकं मुलांना मुलींना लागू आहे, जे आत्ता शाळा कॉलेजमध्ये आहेत, तेवढंच एज ग्रुप 50ला पण लागू आहे. असे अनेक रिपोर्ट्स आहेत आणि मला तुम्हाला फक्त खरं तर महत्त्वाच्या 3 स्लाईड दाखवायचे आहेत. ते म्हणजे की ज्या 15 स्किल्स 2025, म्हणजे आपण ऑलरेडी त्याच्या एक क्वार्टर संपून पुढच्यामध्ये आहोत, त्याच्यामध्ये जे 15 स्किल्स दिसत आहेत तुम्हाला स्क्रीनवर, हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनी काढलेले अक्रॉस the world. तुम्ही फायनान्समध्ये असा, रिटेलमध्ये असा, कुठल्याही फील्डमध्ये असा, कोणते स्किल्स हे तुम्हाला आवश्यक राहतील जॉब मिळवण्यासाठी किंवा जॉब निर्माण करण्यासाठी, त्याची ही लिस्ट आहे. आणि तुम्ही याचा फोटो घेतलात तरी चालणार आहे, हे काय फार मोठं सिक्रेट माझं मी तुम्हाला दाखवत नाही आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा रिपोर्ट पब्लिक आहे, तुम्ही तो बघू शकता, पण तुम्हाला हवं तर तुम्ही जरूर याचा फोटो घ्या. हा मुद्दाम दाखवण्याचं कारण असं आहे की माझे गुरुवर्य इथं बसलेले आहेत, Avinash Dharmadhikari, त्यांनी मला इतिहास मी शाळेत असताना शिकवला.
आणि चाणक्य मंडलमध्ये मी जेव्हा जेव्हा पहिल्यांदा जेव्हा 2005, 4-5च्या सुमारामध्ये I started interacting, त्यावेळेला आम्ही अमेरिकेतनं परत आलेलो होतो आणि तेव्हा मी फाउंडेशन कोर्सबद्दल अर्थात बघितलं, ऐकलं आणि 2004मध्ये मला जी फाउंडेशन कोर्सची ओळख झाली किंवा एक प्रकारे आपण प्रिपरेटरीसुद्धा म्हणू, त्याच्यामध्ये ह्या 15पैकी 15 गोष्टी शिकवल्या जातात. म्हणजे जे जगाला आवश्यक आहे असं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनी म्हटलंय, फ्युचर ऑफ जॉब्स याच्यामध्ये म्हटलंय, ती गोष्ट ऑलरेडी 20 वर्षापूर्वी आपण फाउंडेशनमध्ये कव्हर करत होतो आणि ते अजून आपण रिफाईन करतो आहोत. आणि त्यामुळे एक बेसिक गोष्ट की ज्याच्यामुळे आपण आपलं करिअर उत्कृष्ट घडवू शकणार आहोत, त्याची रिक्वायरमेंट म्हणून मी या स्लाइडच्या कॉन्टेक्स्टमध्ये फाउंडेशनकडे बघतोय. बऱ्याच वेळा होतं काय, आपल्याला वाटतं हे समजा Foundation Course किंवा प्रिपरेटरी कोर्स केला तर काय त्या सर्टिफिकेटचा इंडस्ट्रीमध्ये काय उपयोग आहे, त्याच्यामुळे जॉब मिळणार आहे का? तर डायरेक्टली जॉब नाही मिळणार आहे. कुठेही असं लिहिलेलं नाही की तुम्ही फाउंडेशन केलं की हा जॉब तुम्हाला मिळेल, तुम्ही ही डिग्री केली की हा जॉब मिळेल, हे मान्य आहे. पण फाउंडेशन का करायचं त्याचं मी तुम्हाला कारण सांगतोय की फाउंडेशन हा बेसिक केक आहे, केक. त्याच्यावरचं डिग्रीचं आयसिंग आपल्याला तेव्हाच उपयोगी पडेल जेव्हा केक सॉलिड असेल, नाही तर नुसतंच आयसिंग घेऊन बसू आपण, त्यांनी काहीही साध्य होणार नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्याबद्दल सिद्धार्थच्या बोलण्यामध्ये येऊन गेलं. असंख्य प्रकारचे जॉब्स हे नष्ट होत आहेत, नष्ट झालेले आहेत. आणि याच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा रिपोर्ट असं सांगतो, मला माहीत नाही या स्लाइडच्या डेकमध्ये ते आहे का, बहुतेक असेल, पण मी तुम्हाला तोंडी सांगतो. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनी असं सांगितलं की 87 मिलियन जॉब्स हे नष्ट होणार आहेत. खूप मोठा आकडा आहे हा. 87 मिलियन जॉब्स नष्ट होणे, 1 मिलियन म्हणजे 10 लाख, एवढे जॉब नष्ट होणार आहेत. आणि आपण आपल्या मुलांना BComला पाठवतोय, CA करायला सांगतोय, इंजिनिअरिंगचं काय घेऊन बसला तुम्ही? हे किती लोकांनी वाचलंय तुम्ही हात वर करून सांगा. 2024मध्ये IIT Bombay की जी भारतातली अग्रगण्य संस्था आहे, त्याच्या 25% एलिजिबल मुलांना मागच्या वर्षी भारतात जॉब मिळाला नाही. किती लोकांना हे माहिती आहे? ओके, साधारण 1/3 लोकांना माहिती आहे. आणि एक चतुर्थांश लोकांना IIT मधल्या जर का जॉब मिळाला नसेल, एलिजिबल लोकांना, एलिजिबल म्हणजे काय, जे सगळं विषय पास झालेले आहेत, ज्यांना इच्छा आहे अशा लोकांना, तर बाकीच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये आपण एकदा AI, ML, data science, computer सायन्सला आपण मुलांना पाठवलं म्हणजे आपली जबाबदारी संपली, आता काय ते मुलांनी करायचं आणि बाकी जग बघून घेईल, अशा भ्रमात जर आपण राहिलो तर त्यांना जॉब मिळणार नाहीये आणि 5.5-10 लाख रुपये आपण खर्च करून बसलेलो असणार आहोत. याचा आपण कुठे विचार करतो आहोत का?
आम्ही करिअर काउन्सिलिंगची जी टेस्टबद्दल बोलला तो, तर ती आपण फाउंडेशनमध्ये, प्रिपरेटरीमध्ये रेग्युलरली देतोच. पण जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं काउन्सिलिंग आम्ही करतो तेव्हा हा प्रश्न आम्ही पालकांना जेव्हा विचारतो तेव्हा ते म्हणतात, हे बघा, CA झालं की चांगलं काम मिळतंच. मी इंडस्ट्री 4.0 आणि आर्टिफिशियलintelligence याच्यात जगभर भाषण देतो. हा विषय माझा आवडीचा पण आहे, कामाचा पण आहे. त्याच्यामध्ये पहिल्या दोन रांगांमध्ये नेहमी चार्टर्ड अकाउंटंट बसलेले असतात. सेशन झाल्यानंतर ते मला येऊन विचारतात, सर अशी गडबड आहे की आता सगळी करन्सी आपली डिजिटल झालेली आहे, CBDC असेल, ई रुपी असेल, किंवा जसं सिद्धार्थनी सांगितलं की मोबाईल फोन, स्मार्टफोन सगळीकडे आले आहेत. इनफॅक्ट डेटा असं सांगतो की भारत देशामध्ये जेवढे टूथब्रश विकले जातात त्यापेक्षा जास्त स्मार्टफोन विकले जातात. याचा अर्थ असाही आपल्याला काढायला हरकत नाही, आपण डेंटिस्ट व्हायला हरकत नाहीये. लोक दातांची काळजीच घेत नाहीयेत. मुद्दा हा आहे की आपण ज्याला म्हणतो की हायटेक वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये भारत देश खूप पुढे आहे आणि त्यामुळे अशी कुठलंही क्षेत्र खरोखर जगात राहिलेलं नाही आहे की ज्याच्यामध्ये आर्टिफिशियलintelligence आलेलं नाही आहे. आणि चार्टर्ड अकाउंटंटसुद्धा मला हे येऊन विचारतात की अजून 10 वर्षामध्ये things are going to change. तर त्यांच्याबद्दल मला जो एक प्रेम असतं की त्यांनी हा विचार केला आहे, मला भीती वाटत राहते. आणि तुम्ही विचार करून बघा की आत्ता जी मुलं कॉमर्सला जाण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहेत की आता मी जाणार, CAला जाणार, ICWA, CMA, actuarial science वगैरे वगैरे, याची मोठी लिस्ट आहे. आणि हे केलं की मला चांगला जॉब मिळेल, माझं आर्थिक स्थैर्य राहील, माझं जीवन सुकर होईल. आत्ता जे CA आहेत त्यांना भीती वाटते आणि आपण CAला जाताना ह्याची कल्पनाही करत नाही आहोत. समजा मुलांचं मी म्हणतो की ते एक 16 वर्षाचे आहेत, आई वडील त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यांचे अनेक क्लासेस आहेत, कॉलेजेस आहेत, ती लोक हे सांगतायत का? आणि याचं दुर्दैवाने उत्तर नाही असं आहे. आणि समजा त्यांनी नाही सांगितलं तर म्हणून आपण ठेविले अनंत तैसेची राहावे का राहतोय? ही आपली जबाबदारी आहे. शेवटी आपल्या मुलांचं करिअर आहे त्याच्यावर. तर निदान त्याच्यावर आपण काहीतरी काम करणं, त्याचा विचार करणं आणि त्याच्यावरचं ॲक्शन, ते ॲक्शन म्हणजे सेल्फ स्टडी आहे. आणि तो मुद्दा तुम्हाला तिथे दिसेल, active learning and learning strategies. हा जो पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच ज्याला स्वाध्याय असं सिद्धार्थ म्हणाला. आणि स्वाध्याय करण्याची ताकद आपली खूप कमी झालेली आहे ChatGPTमुळे. असाइनमेंट्स देणंच बंद केलंय लोकांनी. असाइनमेंट दिल्याचा उपयोग काहीच नाही. ते असाइनमेंटचा प्रश्न मुलं घेतात, ChatGPTला टाकतात, त्याचं उत्तर घेतात, प्रिंट काढतात आणि सबमिट करतात. 10 पैकी 9, डोक्यात काही नाही.
याच्यावर उपाय माझे अनेक जे मित्र आहेत, बॅचमेट्स, की जे अमेरिकेत शिकवत आहेत, अन्य ठिकाणी पण शिकवत आहेत, ते काय करतात, वर्गामध्ये प्रश्न देतात आणि सांगतात की तुम्ही ChatGPTला काय विचाराल हे एका कागदावर लिहा आणि घरी जा, उत्तर बित्तर आणू नका, आम्हाला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही, कारण ते काम एनिवे ChatGPT करणार आहे. म्हणजे शिक्षकांना सुद्धा एक स्टेप पुढे राहायला लागणार आहे. मुद्दा परत BC to ADचा आहे. शिक्षण आपलं BCमध्ये होणार आहे आणि आपलं कार्यक्षेत्र हे ADमध्ये असणार आहे आणि त्या काळामध्ये आपण कसं वागतो याची सगळ्यात चांगली तयारी ही मला वाटतं फाउंडेशन क्लास किंवा Foundation Course आणि प्रिपरेटरीमध्ये होईल. आणि खरोखर जसं सिद्धार्थ म्हणला तसं त्याचा तुम्ही डॉक्टर आहात का इंजिनियर आहात का काय त्याच्याशी काहीच संबंध नाही आहे. इनफॅक्ट artificialintelligence याच्यावरचं सेशन कुठेही घेत असलो जगभरात तरी माझं खुलं आव्हान ऑडियन्सला असतं आणि ते मी तुम्हालाही देतोय की तुम्ही मला कुठलंही फील्ड सांगा, त्या फील्डमध्ये मी तुम्हाला दोन कंपन्या अशा दाखवीन की जे artificialintelligence वापरून आत्ता जे त्यातले एक्सपर्ट्स आहेत त्यांना रद्दबादल करणार आहेत. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला हे लगेच लक्षात येईल. एक 3 ते 4 महिन्यापूर्वी, सरांना पण माझं अजून सांगून झालेलं नाही आहे, 3 ते 4 महिन्यापूर्वी एक प्रख्यात शिल्पकार आहेत, त्यांचा पेंटर आहेत, त्यांचा मला फोन आला आणि ते म्हणले की मी स्वामी समर्थांची गेली 30 वर्ष चित्र काढतोय आणि मी त्यातला माहीर आहे, माझे चित्र लोक आदर्श मानतात आणि त्यांच्या देवाऱ्यात ठेवलेली आहेत वगैरे. त्यांचं नाव मी सांगत नाही, काही लोकांना माहिती पण असेल. आणि त्यांनी मला असं सांगितलं की आता मी एक काही रिअल इस्टेटमध्ये एक स्टुडिओ बुक करतोय आणि त्याचं काही कोटीमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तर ते मी करू का? याचं कारण की माझेच ग्राहक जे 30 वर्ष आहेत ते मला सांगतायत की माझी सगळी चित्र त्यांनी कम्प्युटरला फीड केली आणि त्याच्यातनं आता माझ्या चित्रांच्या सारख्या क्वालिटीचं चित्र कम्प्युटर चकटफू देत आहे की ज्याला लोक हजारो लाखो रुपये मोजायला तयार होते, ते स्वतः तीच लोक येऊन सांगतायत की तुम्ही जरा विचार करा. हे पुण्यात घडलेली गोष्ट सांगतोय, माझ्यासमोर घडलेली गोष्ट सांगतोय. याचा आणि इंजिनिअरिंगचा, मेडिकलचा, तंत्रज्ञानाचा काही संबंध नाही आहे. मी तुम्हाला सांगतोय ते शिल्प चित्रकलेतलं सांगतोय. माझं परत तुम्हाला खुलं आव्हान, कुठलंही फील्ड सांगा, त्या फील्डमध्ये मी तुम्हाला दोन कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सांगेन. आणि मी सांगायचं कशाला सर, तुम्हाला त्याच्यासाठी माझी पण गरज नाही, तुम्ही ChatGPTलाच विचारा. खुद्द ChatGPTच तुम्हाला सांगेल की या फील्डमध्ये AI मध्ये काम करणाऱ्या कंपन्या कोणत्या. तर माझ्या तुमचं आत्ता जे काही 15-20 मिनिटाचं जे काही इंटरॅक्शन आहे त्याचा एक लाईनचं समरी ही आहे की तुम्ही करिअर नीट निवडा, आवडीचं निवडा, त्याचे काही मानदंड आहेत की आपल्याला ते जमलं पाहिजे, आपल्याला ते आवडलं पाहिजे, पुढे 20 वर्ष त्याला स्कोप पाहिजे वगैरे वगैरे. परंतु ते करताना AIच्या बरोबर आपल्याला जगायचं आहे हे लक्षात ठेवून जर आपण करणार नसू तर गडबड होणार आहे, हा आपला इसेन्स.
आजचं माझं 20 मिनिटाचं इंटरॅक्शन तुमच्याबरोबर म्हणजे तुम्हाला घाबरवून सोडण्याचं काम माझं आहे. तुम्ही म्हणाल काय माणसं आहेत, एवढं बोलवतात, शनिवारी संध्याकाळी आम्ही आलेलो आहोत आणि काय यांचं काम तर घाबरवून सोडतात. पाषाण हृदय आहेत किंवा हृदय शून्यच आहेत, पाषाण हृदय सुद्धा नाही. असं कोणी आपल्याकडे आलेल्या लोकांना घाबरून सोडतं का? तर मी म्हणेन की हो, माझं काम आहे ते. ते काम अशासाठी आहे की मी फक्त तुम्हाला घाबरवून नाही सोडणार, मी त्याच्यावर काय करायचं आहे हे पण आपण बघतोय. ही जी आहे 2030चं कोर स्किल्स वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की 86 मिलियन जॉब्स हे AI नक्की खाणार आहे 2025मध्ये, म्हणजे अजून आता काय 8च महिने उरलेत प्रॅक्टिकली. तसे 97 मिलियन नवे जॉब्स निर्माण होणार आहेत. आपल्या सगळ्यांचं काम करिअर निश्चित करताना आपल्याला काय जमतं, आपल्याला काय आवडतं आणि या 97 मिलियनमध्ये आपण आहोत का हे बघण्याचं आहे. 86 मिलियन जॉब जाणारे आणि खचून जाण्याचं काही कारण नाही. 97 मिलियन कोणते निर्माण होणार आहेत हे नीट डोळसपणे बघणे, त्याच्यात आपल्याला काय आवडतं आणि जमतं हे शोधणे आणि ते नीट करणे हा त्याच्यावरचा शाश्वत उपाय आहे. तर ह्याचा शोध आपण घेतोय का? आणि बहुतांश वेळेला दुर्दैवाने मला त्याचं उत्तर मिळतं नाही. आपण conventionally CA, ICWA, medical, engineering, law या पठडीमध्ये चाललेलो आहोत. आपण विचार करत नाही आहोत की ह्याला पुढे स्कोप आहे का, आणि दुसरं म्हणजे आपल्याला ह्याच्यात स्कोप आहे का याचा विचार करत नाही आहोत. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या फील्डमध्ये कसं काम करेल, आता बघा ते जे क्वाड्रंट तिकडचं टॉपचं क्वाड्रंट आहे त्या क्वाड्रंटमध्ये जर तुम्ही बघितलं तर AI आणि बिग डेटा हे सगळ्यात वर आहे. म्हणजे काय महत्त्वाचं आहे आणि काय वेगाने वाढणार आहे या दोन्ही मानदंडांवर, मानकांवर तुम्हाला दिसेल की AI big data आहे, टेक्निकल लिटरसी आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग आहे. म्हणजे तुम्ही जे फील्ड घ्याल त्याच्यामध्ये तुम्ही त्याची काही प्रगती तुमच्यामुळे होते आहे का तुम्ही फक्त कन्झ्युमर आहात, आणि त्या फील्डमध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन केव्हा होईल, जेव्हा तुम्हाला ते आवडतं तेव्हाच होईल. तर त्यामुळे आपल्याला हे पण बघायला लागेल. रेझिलियन्स, अँझायटी किंवा ॲनालिटिकल थिंकिंग, लिडरशिप, एम्पथी आणि ॲक्टिव्ह लिस्निंग. एम्पथी आणि ॲक्टिव्ह लिस्निंग, एम्पथी म्हणजे EQ, ज्या डॅनियल गोनमनचा त्यांनी उल्लेख केला. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत जातील. एक सायकॉलॉजीमधले मला आवडलेल्या दोन नवीन डेफिनेशन्स आहेत इंटेलिजन्सच्या. पहिली डेफिनेशन आहे की उत्तर योग्य देणे म्हणजे बुद्धिमत्ता नाही, योग्य प्रश्न विचारणे म्हणजे बुद्धिमत्ता आहे. त्याला सध्या प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग असं एक टर्म आहे. चॅट GPTला तुम्ही योग्य प्रश्न विचारला तरच तुम्हाला योग्य उत्तर येईल.
त्यामुळे योग्य प्रश्न विचारता येणे ही पण एक स्किल आहे आणि ते पण लाईफ स्किलमध्ये येतं. आणि दुसरी जी डेफिनेशन आहे ती म्हणजे एखादं कॉम्प्लेक्स डिफरन्शियल इक्वेशन सॉल्व्ह करणे म्हणजे बुद्धिमत्ता नाही, असं स्वतः सायकॉलॉजी सांगते. आता सायकॉलॉजी सांगते की दुसऱ्याचं दुःख समजणे ही त्यावरची बुद्धिमत्ता आहे. या दोनवर कुठला कोर्स आहे? योग्य प्रश्न विचारा असा कोर्स नाही. इनफॅक्ट कोर्स न विचारण्याची सगळी व्यवस्था आपल्याकडे आहे असं तुम्हाला नाही का वाटत? तुम्ही पण शिकलात तेव्हा, आणि आत्ताचं आपण पुस्तकं बघितली तर तेच आहे. ह्याचं उत्तर लिहा, प्रश्न विचारा असं कोणीच म्हणत नाहीये. आणि प्रश्न जर तुम्ही योग्य नाही विचारलं तर ChatGPT निर्बुद्ध आहे हो, स्वतः त्याला काही कळत नाही. तुम्ही जो प्रश्न विचाराल त्याच्यावर ते उत्तर देईल ना. कॉन्टेक्स्च्युअल समज असणे हे पुढच्या काळाची गरज आहे. सिंपल उदाहरण, समजा आईनी एखाद्या लहान मुलाला सांगितलं रेड लेबल घेऊन ये, तर तो जाऊन बिचारा चहा घेऊन येईल. वडिलांनी सांगितलं तर काय घेऊन येईल? नेमकं विकेंडलाच बोलतोय आपण. कॉन्टेक्स्ट, संदर्भ काय आहे ते समजणं हे त्या मुलाचं काम आहे. कोणी सांगितलंय याच्यावरनं रेड लेबल म्हणजे काय आणायचं, पेयच आणायचंय पण कुठलं, हे समजायला लागेल ना. हे समजण्याचे क्लासेस नाहीत, ते समजण्याची जी काही यंत्रणा आहे ती म्हणजे मी 20 वर्षापूर्वी जी Foundation Course मध्ये पाहिली ती. आणि ChatGPTच्या वरनं मला तुम्हाला शेवटचाच एक मुद्दा फक्त सांगायचा आहे, and then I am also eagerly waiting for sir, कारण मी म्हटलं तसं ते माझे इतिहासाचे शिक्षक आहेत आणि मी तर म्हणेन ते माझे मार्गदर्शक गुरुच आहेत. इतिहास हे आपलं एक निमित्त होतं. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे पहिले प्रश्न काय तुम्ही विचारता, याला मी एक भूषण फॉर्म्युला असं नाव दिलेलं आहे. काय आहे तो फॉर्म्युला हे तुम्हाला कुठे ChatGPTवर मिळणार नाही. ते म्हणजे 10-80-10 असं मी त्याचं वर्गीकरण केलंय. पहिले 10% काय आहेत की योग्य प्रश्न विचारणे. पुढचे 80% काय आहेत ते रुटीन काम आहे, ग्रंट वर्क आहे, 9 to 5 वाला. ते ChatGPT करेल, रोबॉट करेल, कम्प्युटर करेल, AI करेल. त्यांनी उत्तरं दिली, त्या उत्तरामधनं आपल्याला नेमकं कुठलं योग्य आहे हे निवडता येणे शेवटचे 10% आहेत. या पुढचं सगळं महत्वाचं काम की ज्यामुळे तुम्ही लीडर होणार आहात, ज्यामुळे तुम्ही AIला टिकून राहणार आहात, AIवर स्वार होणार आहात, हे कशावर अवलंबून राहील तर स्वाध्याय करून आणि सेल्फ स्टडी करून पहिल्या 10% तुम्ही काम कसं करता ते आणि शेवटच्या 10% काम कसं करता ते, याच्यात जर तुम्ही चांगलं काम केलं तर there is no stopping. You are the hot commodity in the market. मग ते तुम्ही art, science, commerce, law, medical कुठलं पण करा.
पहिल्या 10% काय काम करायचं आणि शेवटच्या 10% काय काम करायचं हे ज्याला समजलं त्याला मधले 80% व्यवस्थित वापरून घेता येणार आहेत सर्व फील्डमध्ये. त्याचं शिक्षण म्हणजे लाईफ स्किल्स. मधलं जे 80% आहे त्याच्यासाठी भरपूर युनिव्हर्सिटीज आणि भरपूर कोर्सेस आहेत, ते फ्री पण आहेत, ते महत्त्वाचे आहेत. मी म्हटलं होतं तुम्हाला तसं गणितातली संज्ञा आहे त्याला नेसेसरी बट not sufficient. हे 80% आपल्याला माहिती पाहिजे, पण आधीचे 10 आणि नंतरचे 10 कळले नाहीत तर उपयोग नाही. तुम्हाला शेवटचं उदाहरण देतो and then I will hand it over to sir. Chat जीपीटीचा मागच्या वर्षी 2024मध्ये सगळ्यात जास्ती उपयोग कुठल्या दिवशी झाला हे तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात जास्ती उपयोग चॅट जीपीटीचा झाला 14 फेब्रुवारीला. आपला राष्ट्रीय सण आहे. 14 फेब्रुवारीला चॅट जीपीटीचा उपयोग झाला आणि त्याची कथा अशी आहे की एका मुलीला 67 लव्ह लेटर्स आली आणि त्यातली 66 सेम होती. ही मुलगी शेवटी ज्या मुलाबरोबर कॉफी प्यायला गेली ते जे पत्र होतं ते हाताने लिहिलेलं होतं, इंग्लिश ठीकठाक होतं, पण त्या मुलीला हे लक्षात आलं की हे चॅट जीपीटीचं उत्तर नाहीये, ते हृदयातनं आलेलं आहे. जे काही इंग्लिश मोडकं तोडकं असेल पण भावना बरोबर आहे, म्हणून ती त्याच्याबरोबर कॉफीला गेली. त्यांचं लग्न झालं की नाही ते अजून पब्लिश झालेलं नाहीये, ते त्या मुलांनी तिकडे गेल्यावर काय बोलला त्याच्यावर अवलंबून आहे. पण मुळामध्ये या 67 मधनं एक मुलाला निवडण्याचं काम त्या मुलींनी जे केलं ते ह्याच्यावर केलं की हे स्वतः काही हा माणूस करतोय का. त्यांनी पण कदाचित चॅट जीपीटी वापरलं असेल पण त्याच्यावर संस्करण त्यांनी केलं. शेवटचे 10% त्यांनी वापरले. त्यांनी प्रश्न सगळ्यांनी सेमच विचारला असणार आहे, ही मुलगी हिच्यासाठी मला आज लव्ह लेटर द्यायचं आहे तर तू मला लिहून दे. ते आलं, छापलं आणि पुढे पाठवलं, त्याचं काही झालं नाही पुढे. आता बहुतेक विशेषतः इथे जे मुलं बसलेले आहेत त्यांना लक्षात येईल की हा हे म्हणजे खूप महत्वाचं आहे. नुसती नोकरी नाही, छोकरी पण मिळवायची असेल तर आपल्याला शेवटचे 10% काम करायला लागेल. तर सिंपल गोष्ट, फाउंडेशन आणि प्रिपरेटरी म्हणजे काय आहे, तर ते म्हणजे या पहिल्या 10% आणि शेवटच्या 10% काम करण्याची, शिकण्याची यंत्रणा. ही जर तुम्ही शिकलात तर तुमचं कुठलंही करिअर उत्तमच होईल. आणि कुठलं चांगलं वाईट असं आपण काही म्हणत नाही आहोत. मुद्दा हा आहे की जे आपण करणार ते नीट करणार का, आणि नीट करण्यामध्ये आपल्याला ते जमलं पाहिजे, आवडलं पाहिजे आणि पुढे 20 वर्ष त्याला स्कोप पाहिजे. या तीन साध्या फिल्टरमधनं जर का अनेक गोष्टी येतील त्याच्यातनं मग 19-20 तुम्ही करू शकता. म्हणजे आता मी CA करू का ॲक्च्युरियल करू हे जर तुम्ही निवडणार असाल तर जर ते दोन्ही या तिन्ही फिल्टरमधनं बसत असेल तर त्याच्यातनं निवडणं म्हणजे काय की BMWच्या ऐवजी मर्सिडीज बेन्झ घेतली एवढंच, यात चूक नाही होऊ शकत काही.
तर या प्रकारचं करिअर तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या मुलांचं व्हावं, तुमच्या स्वतःचं पण व्हावं, कारण गिग इकॉनॉमीमध्ये ते पण लागणार आहे, अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. तुमच्यापैकी बहुतांशी, आयडियली सर्व लोकांच्या बरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळो अशी इच्छा प्रकट करतो आणि सरांकडे सूत्र परत देतो.